हातकणंगले पोलिसांनी पुन्हा एकदा प्रभावी कारवाई करत मोठा चोरीचा गुन्हा उघडकीला आणलाय. ट्रक टायर चोरी प्रकरणी दोन आरोपींना अटक करून तब्बल सहा लाखांहून अधिक किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात पोलिसांना यश आलंय. हातकणंगले तालुक्यातील रुईफाटा परिसरात झालेल्या ट्रक टायर चोरी प्रकरणी पोलिसांनी वेगवान कारवाई करत दोन आरोपींना अटक केली आहे. चार नोव्हेंबर रोजी सरस्वती वजन काटा परिसरात एका लॉजिस्टिक कंपनीच्या आयशर टेम्पो एम एच शून्य नऊ एच जी चौऱ्याहत्तर सात मधील तब्बल एकोणचाळीस नवीन टायर्स गायब झाल्याची तक्रार दाखल झाली होती. या प्रकरणी पोलिसांनी संशयितांना ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्यांनी चोरीची कबुली दिली आहे. यानंतर पोलिसांनी सहा लाख एकाहत्तर हजार बावीस रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. या कारवाईत पोलीस निरीक्षक Sharad Memane, A P I Pallavi Yadav, P S I Nanasaheb Pawar, Vinod Pilane तसंच अंमलदार पथकाचा सहभाग होता. दोन्ही आरोपींना न्यायालयानं दोन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली असून पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक नानासाहेब पवार करत आहेत.